गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 16 जून 2025. आज ओवी आणि शार्वीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. ओवीचंही ॲडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून दोघींना एकत्र स्कूलमध्ये येण्या जाण्यासाठी सोयीस्कर राहील. हे बघा, ओवी इकडे आहे, ओवीची मम्मी आणि बाबी इकडे. आज शाळेचा पहिला दिवस कसा जातोय या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देतो. इकडे आतमध्ये ओवीची पहिली शाळा होती, तिथून ॲडमिशन कॅन्सल करून आता पुढच्या नूतन ज्ञान मंदिरमध्ये दोघींचं ॲडमिशन घेतलेलं आहे. ही आहे नूतन ज्ञान मंदिर, दोघींची शाळा, नवीन शाळा. बाबीची ॲक्च्युली 12 ते 1 आहे आणि ओवीची 10 ते 11 आहे. बघा.
1 hour later.
तर मित्रांनो, वाजलेत 11 बरोबर. आम्ही गाडीतच बसून होतो. आता जातो ओवीला आणायला. बरोबर 1 तासाची शाळा होती, तर थोड्या वेळाने परत तिला आणून इथे गाडीमध्येच बसू, कारण 12 वाजता बरोबर शार्वीची शाळा आहे, 12 ते 1 वाजेपर्यंत. पुन्हा ओवीला इकडे गाडीमध्ये आणून गाडीमध्येच बसवू, शार्वीला तिकडे सोडून नंतर दोघींना घेऊन 1 वाजेपर्यंत आम्ही निघून जाऊ. आणि हे बघू शकताय मागे बघा, 12 वाजताची शाळा आहे आणि तिला शाळेत जायला नाही बोलते. बघा, शाळेत जायचंय ना? नाही बोलते. बघा, शाळेत जायचंय की नाही? मार खायचा पप्पाचा? चपात्या करणार पप्पाला, डबा करणार? हा, डबा करणार आहे. बघा, ही शाळेत न जाता आम्ही मग घरी आता टिफिन सर्व्हिस चालू करतो. जर कोणाला पाहिजे असलं सांगा, शार्वी सगळं जेवण वगैरे बनवेल. पप्पांना सकाळी डब्बा द्यायला उठणार आहे, मग त्या टायमाला ती आपलं बाकीच्यांना पण कोणाला अजून टिफिन वगैरे पाहिजे असेल तर ती देईल ती, बरोबर ना? टिफिन देशील ना सर्वांना? खानावळ चालू करूया आपण घरात. हा, अशा प्रकारे ओवीचा शाळेचा पहिला दिवस झालाय. ओवी आली आहे. ओवी नमस्ते करा.
ये ओवीचा आजचा पहिला दिवस संपन्न झालाय. चप्पल घाला. आता बरोबर 5 मिनिटं बाकी आहेत 12 वाजायला. ओवीला इकडे गाडीमध्ये आणून बसवलंय. इकडे सध्या आता वातावरण शांत झालेलं आहे. स्कूलला जायचं आहे? हा, चॉकलेट देणार. दीदीला दिलं ना खाऊ, तसं तुला देणार. तर बरोबर आता पाच मिनिटं आहेत. आता जातो तिला घेऊन थोड्या वेळाने, 5 मिनिटांनी. मग त्यानंतर बघू आता शाळेमध्ये काय करते आणि काय नाही ते, कारण अगोदरच रडू आलं होतं. आता आतमध्ये गेल्यावरती समजेल. हे बघू शकताय, बाबीला पण आणलेलं आहे. असले असले बाबा लाईनीमध्ये उभं केलंय. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटला बघितलं असेल, ॲक्च्युली शार्वी रडत होती. ती रडायला लागल्यामुळे तो पुढे व्हिडिओ बनवायला भेटला नाही. आणि जो म्हणजे शार्वीचा जो वर्ग होता त्या वर्गामधले अक्षरशः सगळी मुलं रडत होते, तर त्यामुळे सगळ्यांना पालकांना बाहेर काढलं. तर आतली व्हिडिओ मला काही बनवायला भेटली नाही, त्यामुळे बाहेर आलो. आता थोडा वेळ अजून 1 वाजेपर्यंत आता वाट बघतो. बाहेर येताना वातावरण पुन्हा एकदा कसं आहे ते बघायला लागेल. तर भेटू थोड्या वेळाने, व्हिडिओसोबत असेच राहा.
1 hour later.
खूप जोराचा पाऊस आहे. बाबीला घेतला आता सोबत. आता इथून आम्ही दोघेही निघतो. पाऊस खूप जोराचा येतोय. तू रडत का होती? मम्मी गेली घरी? हा, घरी गेली. तर मित्रांनो, बाबीला पण घेऊन आलोय. ओवी पण आहे, शुभांगी पण बसले तिकडे. तर आता बराच वेळ आम्ही इकडे थांबलो होतो. 1 वाजून गेला. आता आम्ही पण घरी जातो. लवकरच भेटू नवीन ब्लॉगसह. ॲक्च्युली व्हिडिओ बनवायला मला टाईम भेटत नव्हता, तर त्यामुळे आज घरी होतो, घरी थांबलो. ॲक्च्युली दोघींची शाळा होती म्हणून. पण तरी पण प्रयत्न करेन याच्या पुढचे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत भेटतील. तर असेच प्रेम दाखवा, असेच सोबत राहा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय. ओवीने पण बाय केलं, बाय करा, बाय.